you <laughs> दिनांक एकवीस मार्च रोजी दो गोपनीय माहिती मिळाली की अजय कटवाल उर्फ नेपाळी हा धुळ्यामध्ये एका फोर व्हीलर कारसह चोरी केलेल्या कारसह आलेला आहे त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला रवाना केले त्यांनी खात्री केली असता अजय कटवाल हा एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारसह मिळून हो आला त्याला विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला माहिती दिली नाही परंतु त्याच्याकडे असलेल्या कारची कारचा नंबर छत्तीस नंबर इंजिन नंबर याचं विश्लेषण केल्यानंतर लक्षात आले की अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर पोलीस स्टेशन येथे मारुती सुजुकी गाडी चोरीचा गुन्हा दाखल आहे त्याप्रमाणे खात्री केली असता संबंधित पोलीस स्टेशनने चोरी झाल्याची पुष्टता केली नंतर त्याच्याकडे अजून सखोल चौकशी केली इतर कुठल्या प्रकारच्या त्याने धुळे जिल्ह्यातनं काही कार चोरी केलेल्या आहेत का त्याप्रमाणे त्याच्याकडे अजून चौकशी केली परंतु त्याच्याकडे कुठल्याही इतर गुन्हे केले mm. नसल्याची माहिती मिळाली परंतु सदर अजय कटवाल हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याने धुळे जिल्ह्यातील नगर दोंडाईच्या त्याचप्रमाणे चिपळू रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण सांगली जिल्ह्यातील विश्रामबाग अमरावती जिल्ह्यातील गाडगेनगर उल्हासनगर येथील अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा असे गुन्हे केल्याचे त्याचे रेकॉर्डवर आहे त्याचप्रमाणे मध्य प्रदेश राज्यातसुद्धा त्यांनी अशा प्रकारच्या चोरी केल्याचे निष्पन्न झालेले आता हा रेकॉर्डवरील गंभीर गुन्ह्यामधील आरोपी याला ताब्यात घेतलेले होते पुढील कारवाईसाठी संगमनेर पोलीस स्टेशनशी संपर्क करून त्यांच्याकडे ताब्यात देतात